नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की प्रॉफिटेबल ट्रेडर कसं बनायचं आणि तुम्हाला प्रॉफिटेबल ट्रेडर बनण्यासाठी किती वेळ मार्केटला द्यावा लागेल. तर या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघणार आहे की प्रॉफिटेबल ट्रेडर बनण्यासाठी किती वेळ लागतो आणि यशस्वी ट्रेडर बनण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टी. तर हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय, तर लोक सो मोठी स्वप्न आणि मोठं कॅपिटल घेऊन शेअर मार्केटमध्ये येतात, पण पहिल्या सहा महिन्यामध्येच त्यांचं स्वप्न आणि कॅपिटल संपून जातं. याच्या मागचं कारण आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. बऱ्याच जणांचे मला मेसेजेस, कॉल येत असतात की त्यांना ट्रेडिंगमध्ये, शेअर मार्केटमध्ये लॉस होतो. तर यामागचं कारण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेअर मार्केटचं सत्य काय असतं? शेअर मार्केटचं सत्य, शेअर मार्केट हे साधं सोपं नाही आहे. शेअर मार्केट हे दोन महिने, चार महिने किंवा सहा महिन्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट देणार नाही. शेअर मार्केटचा अभ्यास करायला अनेक वर्ष लागतात, तेव्हा कुठं त्यातला थोडा भाग समजतो. पण आजकाल लोक काय करतात, डीमॅट अकाउंट उघडतात, त्यात लगेच फंड टाकतात आणि दुसऱ्याच दिवशी ट्रेडिंग सुरू करतात. पण या सगळ्या गोष्टीमध्ये फंड मॅनेजमेंट, सायकोलॉजी, मार्केटचा ट्रेंड समजून घेणे, इंडिकेटर्स, चार्ट पॅटर्न्स या महत्त्वाच्या गोष्टी लक लक्षातच घेतल्या जात नाहीत आणि पहिल्या सहा महिन्यामध्ये हे सगळं समजणं शक्य नाही. तर सुरुवातीचा कालावधी सुरुवातीच्या कालावधीमध्ये एका ट्रेडरला काय फेस करावं लागतं, तर त्याला पहिले मुळातच पहिले दीड ते अडीच वर्ष त्याला फक्त लॉसच होतो आणि या कालावधीमध्ये तो अनेक एक्सपेरिमेंट्स त्या ठिकाणी तिथे तो करत असतो, म्हणजे swing trading, option trading, future trading आणि दररोज दररोज नवनवीन व्हिडिओ बघून त्या स्ट्रॅटेजीने तो ट्रेडिंग करत असतो आणि त्यात त्यांना लॉस झाला की परत नवीन व्हिडिओ बघून परत त्या स्ट्रॅटेजीने ट्रेडिंग करायला सुरुवात करतात आणि ही जी सायकल आहे हे सायकल कधी संपतच नाही. तर प्रॉफिट तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर कधी बनता? तर प्रॉफिटेबल ट्रेडर बनण्यासाठी कमीत कमी दीड ते अडीच वर्ष लागतात, कारण या अडीच वर्षामध्ये तुम्ही फक्त शिकत असता. फंड मॅनेजमेंट, सायकोलॉजी किंवा ट्रेडिंग स्किल्स या सुरुवातीच्या अडीच वर्षामध्ये तुम्ही शिकत असता. सुरुवातीला तुम्ही कमी फंड आणि कमी लॉट्समध्ये ट्रेडिंग केलं पाहिजे, म्हणजे तुमचं नुकसान पण कमी होईल.
तर यामध्ये महत्त्वाचे मुद्दे काय, तर कमी फंडाने सुरुवात करा. तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये तुम्ही जास्त फंड टाकू नका. तुम्ही सतत शिकत राहिलं पाहिजे. पहिले दीड ते अडीच वर्ष जे आहेत ती फक्त शिकण्यासाठी त्याचा उपयोग केला पाहिजे. तुमची सायकोलॉजी सुधारली पाहिजे. ट्रेडिंग दरम्यान संयम किंवा योग्य निर्णय घेण्याची क्षमता तुम्ही वाढवली पाहिजे. फंड मॅनेजमेंट शिकले पाहिजे. योग्य प्रकारे पैसे गुंतवणे जेव्हा तुम्ही शिकाल तेव्हाच तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्हाला एक मी उदाहरण देतो. एक राम असतो आणि एक श्याम असतो. राम दहा हजार रुपये घेऊन मार्केटमध्ये सुरुवात करतो आणि श्याम एक लाख रुपये घेऊन मार्केटमध्ये सुरुवात करतो. तर दोघांनाही मार्केटमधलं काही एवढं माहिती नसते. दोघंही एकसारखंच ट्रेडिंग करतात. पण एका महिन्याच्या नंतर दोघांनाही जवळपास त्यांच्या कॅपिटलचा पन्नास टक्के त्या ठिकाणी लॉस होतो. आणि रामला पाच हजार रुपये लॉस होतो आणि श्यामला पन्नास हजार रुपये लॉस होतो. त्याला खूप मोठा लॉस होतो. पण राम जो असतो तो एक लाख रुपयेच मार्केटमध्ये आणणार असतो, पण तो टप्प्याटप्प्याने आणणार असतो. दहा दहा हजाराच्या टप्प्याटप्प्याने तो त्या त्या ठिकाणी आणणार असतो. मग याच्यामध्ये रामला काय फायदा होणार की त्याला जास्त वेळ शिकण्यासाठी भेटणार आणि त्याच्यामुळे त्याच्या ज्या ट्रेडिंग स्किल्स आहेत, मनी मॅनेजमेंट म्हणा, रिस्क मॅनेजमेंट म्हणा, ट्रेडिंग सायकोलॉजीज, माइंड सायकोलॉजीज हे त्याच्या डेव्हलप व्हायला खूप मदत होणार, कारण त्याला वेळ खूप भेटणार. आणि त्याच्यामुळे रामचं जे ट्रेडिंग असणार आहे ते श्यामपेक्षा नक्कीच इम्प्रूव्ह, खूप खूप जास्त इम्प्रूव्ह झालेलं असणार आहे. म्हणूनच stock market मध्ये नेहमी कमी फंडाने त्या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे. आता टर्निंग पॉईंट, तुमचा प्रॉफिट कधी सुरू होतो नक्की? तर हे जे हा जो कालावधी आहे दी दोन अडीच वर्षाचा कालावधी, तो जेव्हा तो तो गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट दिसायला सुरुवात होणार. तुमचे अंडरस्टँडिंग डेव्हलप होणार. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी लगेच आयडिया येणार की तुम्ही कधी गुंतवणूक केली पाहिजे, किती गुंतवणूक केली पाहिजे, म्हणजेच फंड किंवा कॅपिटल मॅनेजमेंट याच्याबद्दल तुम्ही शिकणार, रिस्क मॅनेजमेंट तुम्ही शिकणार. तर या ठिकाणी ट्रेडिंगमध्ये यशस्वी होण्यासाठी काय टिप्स तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत? तर तुम्ही जी स्ट्रॅटेजी वापरणार ट्रेडिंगमध्ये त्या स्ट्रॅटेजीवर तुम्ही नेहमी ठाम राहिलं पाहिजे. जसं की आधी सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही कमी फंड आणि कमी लॉट्सने सुरुवात केली पाहिजे. त्यात तुम्ही ट्रेडिंगमध्ये नेहमी पेशन्स आणि डिसिप्लिन मेंटेन केला पाहिजे. तुमच्या प्रत्येक ट्रेडमधून तुम्ही शिकत राहिलं पाहिजे.
तुम्ही नेहमी ट्रेडिंग जर्नलचा त्या ठिकाणी मेंटेन केलं पाहिजे. ट्रेडिंग जर्नलमध्ये कधी एंट्री घेतली, कधी एक्झिट घेतली, कधी स्टॉप लॉस कधी होता, तर ट्रेड घेण्याचं कारण काय होतं, ट्रेड चालू असताना तुमच्या मनात काय विचार चालू होते, ते त्या ठिकाणी तुम्ही लिहून ठेवलं पाहिजे. त्यालाच ट्रेडिंग जर्नल म्हणतात. ते डेली बेसिसवरती तुम्ही त्या ठिकाणी लिहून केलं पाहिजे, लिहून ठेवलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला पास्टचा डेटा तुमच्या अवेलेबल राहतो आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तो पाहता येतो आणि तुम्हाला शिकण्यासाठी त्याचा खूप फायदा होतो. तर शेवटचा मुद्दा, पुढचा प्रवास, तुम्हाला त्याचा काय फायदा होणार आहे, लाँग टर्म फायदा काय होणार आहे. तर तुम्ही हे जे अडीच वर्ष जे आहेत पहिले जे लर्निंगमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही सगळं सायकोलॉजी, फंड मॅनेजमेंट, तुमच्या स्किल्स डेव्हलप होणार आहेत आणि त्या जमल्यानंतर तुम्हाला त्यातून लाँग टर्म प्रॉफिट मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही चिकाटी ठेवा तुमच्या मतांवरती, तुमच्या ट्रेडिंगवरती, स्ट्रॅटेजीवरती, सेटअपवरती ठाम राहा. ट्रेडिंग शिकणं मध्ये सोडून नाही दिलं पाहिजे आणि तुम्हाला हा पुढचा अनुभव तुमच्या कायमस्वरूपी उत्पन्नाचं ते साधन बनू शकतं. तर धन्यवाद मित्रांनो, thank you मित्रांनो. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. आवडले असल्यास तुम्ही लाईक करा आणि नवीन नवीन अपडेटसाठी असेच व्हिडिओ तु येत राहतील चॅनलवरती, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा. तर thank you very much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.